तर आज ठाकरे बंधूंच्या मेळाव्यासाठी राज्यभरातून कार्यकर्ते हे आता मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. खरं तर ठाकरे बंधूंनी ज्यावेळी या विजयी मेळाव्याची घोषणा केली त्यानंतर राज्यभरातून आवाहन करण्यात आलं होतं की मराठी माणसानं ज्याच्या मनात मराठीसाठी सन्मान असेल त्या माणसानं मुंबईमध्ये दाखल व्हावं. या विजयी मेळाव्यात मराठी संदर्भात घेतलेला हा निर्णय हा याचा जल्लोष करावा असं यावेळी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी आपल्या पोस्टद्वारे आवाहन केलं होतं. त्यासाठीच आता राज्यभरातून हे कार्यकर्ते वरळी डोम या ठिकाणी दाखल होत आहेत. तर अशाच पद्धतीनं गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण राज्यभरात बॅनरबाजी करण्यात आली होती. बाळासाहेब ठाकरे त्याचबरोबर त्यांच्या बाजूला Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचा एकत्रित फोटो हा या फोटोची बॅनरबाजी संपूर्ण राज्यभरात करण्यात आली होती. मुंबईमध्ये देखील ही बॅनर लावण्यात आले होते. यातच आता या बॅनरबाजीनंतर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं ते मेळाव्याकडे, ज्यावेळी दश दोन दशकांनंतर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकाच व्यासपीठावर पाहायला मिळतील आणि याच ठिकाणी आता हा फोटो सध्या दिसून येतोय. त्यामुळे आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकासाठी राजकीय वर्तुळाचं देखील या मेळाव्याकडे खरं तर लक्ष लागलेलं आहे, कारण दोन दशकांनंतर हे भाऊ एकत्र येत आहेत आणि आज ते नेमकं काय बोलणार, काही मोठी घोषणा करणार का, महाराष्ट्रातल्या जो हिंदीचा वाढता पायंडा आहे तो त्यासाठी त्या संदर्भात काय बोलणार, कशा पद्धतीनं टीकास्त्र टाकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही दृश्य आपण सध्या पाहतोय. वरळी डोम या ठिकाणी जय्यत तयारी या मेळाव्यासाठी करण्यात आलेली आहे. आज सकाळी साडे अकरा वाजता दोन्हीही ठाकरे बंधू या विजयी मेळाव्यासाठी एकाच व्यासपीठावर दाखल होतील. वीस वर्षांनंतर ठाकरे बंधू महाराष्ट्राला एकाच व्यासपीठावर पाहायला मिळणारे, ते आज एकत्रित महाराष्ट्राला संबोधित करतील. काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. राज्य सरकारनं त्रिभाषा धोरण आणलं, ज्यामध्ये हिंदी सक्ती करण्यात आली होती आणि याच हिंदीच्या विरोधात सातत्यानं मराठीची भूमिका मांडत असलेले मनसे आणि त्याचबरोबर ठाकरे गटानं देखील या हिंदी सक्ती विरोधात आपला आवाज उठवला, आक्रमक पवित्रा घेतला आणि हाच आक्रमक पवित्रा घेत त्यांनी घोषणा केली होती की पाच जुलैला या हिंदी सक्ती विरोधात महाराष्ट्रभरात मुंबईमध्ये गिरगाव चौपाटीपासून मोठा मोर्चा काढला जाईल आणि त्याच पूर्वसंध्येला राज्य सरकारनं आपलं त्रिभाषा धोरण हे रद्द केलं, त्याचा जी आर रद्द करण्यात आला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी तो जी आर रद्द केला, त्या संदर्भातली घोषणाही केली आणि आज विजयी मेळावा साजरा होतोय. याच संदर्भात वरळी डोम या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेत. शुभम, आता मनसैनिक या ठिकाणी दाखल होण्यास देखील सुरुवात झालेली आहे, कशा पद्धतीनं तयारी आता अंतिम टप्प्यात येते?
नक्कीच अंकिता, बघू शकतो अवघे काही तास राहिलेले आहेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र जे आहेत वरळी डोम या ठिकाणी येणार आहेत आणि अर्थातच डोममध्ये समजा आलो तर इकडचं दृश्य कसं आहे बघू शकतो. रेड कार्पेट जे आहे ते या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. अर्थातच हे N S C I dome वरळीचं red carpet आहे आणि सोबतच नागरिक या ठिकाणी जे आहेत यायला सुरुवात झालेली आहेत. अ, मनसेचे कार्यकर्ते असतील किंवा शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, मुंबईकर असतील, ते या ठिकाणी सध्या येत आहेत. पण त्याचपूर्वी मी दाखवतो की या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेले आहेत. काही, अ, नागरिक जे आहेत बॅनरसोबत, अ, फ-, फोटो देखील घेत आहेत आणि यावर लिहिलं आहे आवाज मराठीचा, महाराष्ट्रात मराठी भाषेसाठी मराठी माणसासाठी लढणं हा गुन्हा आहे का असा प्रश्न केलेला आहे आणि हा गुन्हा असेल तर आम्ही तो पुन्हा करायला तयार आहोत अशा पद्धतीने कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचाच अजेंडा अशा पद्धतीत बॅनर जे आहेत त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. द-, दोन्ही बाजूला प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला हे बॅनर लावण्यात आलेले आहेत. सोबत इथे आमच्याचसाठी मराठी माणूस सर्वप्रथम, अर्थातच दोन्ही ठाकरे बंधू हे मराठी माणसासाठी सोबत येत आहेत आणि त्यांच्याचसाठी जे आहेत हा आजचा दिवस जो आहे तो, अ, क-, क-, तो या ठिकाणी होत आहे. हे बघू शकतो अशा पद्धतीने म-, मुख्य प्रवेशद्वार जे आहे अशा पद्धतीत आहे. रेड कार्पेट जे आहे ते टाकण्यात आलेलं आहे. दोन्ही साईडला बॅनर लावण्यात आलेले आहेत. सोबतच नागरिक आपण बघू शकतो लावलेल्या बॅनर सोबत या ठिकाणी फोटो देखील काढताना दिसून येत आहेत. अर्थातच पोलीस जे आहेत ते देखील अलर्ट मोडवर आहेत. सतत जे आहेत या ठिकाणाची पाहणी जी आहे ती देखील त्यांच्याकडनं करण्यात येत आहे. अर्थातच हाच व्ही I P entrance आहे. याच ठिकाणावरनं Raj Thackeray आणि Uddhav Thackeray जे आहेत त्यांचा एंट्री जी आहे ती होणार आहे आणि सोबतच, अ, त्यांच्या परिवारातले सदस्य असतील किंवा सर्व लोक जे असतील ते देखील याच ठिकाणावरनं येणार आहेत. अर्थातच पाहायला गेलं तर या ठिकाणावरनं समजा ते पुढे गेले अंकिता तर समोरचं जे काळ्या रंगाचं दार आपल्याला दिसून येत आहे त्या दाराच्या तिकडेच आसन व्यवस्था आहे आणि भव्य, अ, स्टेज जो आहे तो त्या ठिकाणी आहे. तो देखील मी अंकिता तुला, अ, दाखवू इच्छितो आता या ठिकाणावरनं. सोबतच पोलीस जरी असले तरी अदर सिक्युरिटी जी आहे सिक्युरिटी या ठिकाणी ती देखील बोलवण्यात आलेली आहे. काही प-, प-, एरियामध्ये जाण्यास, अ, परवानगी जी आहे ती देखील नाही आहे सगळ्या सर्वसामान्यांना, कारण की अर्थातच मोठा बंदोबस्त जो आहे तो आहे या ठिकाणी. आणि थेट आता आपण आलेलो आहे अंकिता, बघू शकतो कसं भव्य दिव्य या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. अर्थातच एक मोठा व्यासपीठ, याच व्यासपीठावर वीस वर्षांनंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येताना दिसत आहेत आणि या ठिकाणी आसन व्यवस्था ज्या प्रकारे Worli, अ, N S C I dome Worli बनलेलं आहे हेच एक योग्य ठिकाण जे आहे ठा-, दोन्ही ठाकरे बंधू येण्यासाठीचं असं मानलं जात आहे. या ठिकाणी देखील बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचं बॅनर जे आहेत ज्या पद्धतीने फॉर्मॅटमध्ये केलेले आलेले आहेत सर्वीकडे आपल्याला तशाच पद्धतीने दिसून येत आहेत. सोबतच या ठिकाणी बघू शकतो आपण अंकिता, अ, पोलीस जे आहेत ते देखील आहेत. सगळ्या पद्धतीची काळजी जी आहे ती देखील घेतली जात आहे. बघू शकतो सध्या बाळा नांदगावकर हे पोलिसांसोबत बोलताना आपल्याला दिसून येत आहेत. अ, सुरक्षेची व्यवस्था कशा पद्धतीने करता, करण्यात आली आहे याबद्दल चर्चा जी आहे सध्या बाळा नांदगावकर वरिष्ठांसोबत करत आहेत. अर्थातच वरळी पोलीस स्टेशनचे, अ, सर्व प्रमुख जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि मुंबई पोलिसांचे प्रमुख जे आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. सोबतच आपण बघू शकतो या ठिकाणी, अ, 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 नागरिक जे आहेत, मराठी बांधव जे आहेत ते देखील येण्यास सुरू झालेली आहेत.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता ही तयारी अंतिम टप्प्यात आल्याचं पाहायला मिळतंय.
सर्वप्रथम पहिली.
मनसे नेत्यांकडून या सगळ्या वरळी डोम या परिसराचा आढावा घेतला जातोय, पाहणी केली जाते. तुर्तास धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे एकंदरीतच वरळी डोम या ठिकाणी आता या मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आज होणाऱ्या या मेळाव्यासाठी आता राज्यभरातून एकीकडे कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं रवाना झाले, तर दुसरीकडे या ठिकाणी तयारी अंतिम टप्प्यात आल्याचं पाहायला मिळतंय. मनसे नेत्यांकडून या सगळ्या परिसराची पाहणी केली जाते. रेड कार्पेट वरळी डोमच्या प्रवेशद्वारावरून रेड कार्पेट टाकण्यात आलेलं आहे. कार्यकर्ते या ठिकाणी दाखल होत आहेत, त्यांच्यामध्ये एक वेगळा उत्साह सध्या पाहायला मिळतोय. या संदर्भात अधिक तपशील घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंकजजी, राज्यभरातून कार्यकर्ते उत्साहानं आज मुंबईमध्ये दाखल होत आहेत, मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे, काय अधिक तपशील?
अ, कार्यकर्ते खूप उत्साहामध्ये आहेत. आपण वरळी डोम या भागातच आहोत. आपण बघतोय शिवसेनेचे अ, म- ब- महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अ, बाळा नांदगावकर जे आहेत ते इथे कार्यकर्त्यांशी बोलतायत आणि उत्साह बाळा नांदगावकरांमध्ये दिसतोय. नांदगावकर साहेब, आज खूप उत्साह दिसतोय तुमच्यामध्ये.
बोलत आज नाही.
अ, तरी म्हटले की मी बोलणार नाही. आपण अ, थेट कार्यकर्त्यांकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथे अ, महिला कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की अ, कशा पद्धतीने हा मेळावा जो आहे अ, तो त्यांच्या मनामध्ये उत्सुकता आहे. काही महिला कार्यकर्ता आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत थेट. ताई, किती उत्सुकता आहे तुमच्या मनामध्ये? आज इतक्या वर्ष, एकोणीस वर्षानंतर दोन भाऊ एकत्र येत आहेत, किती उत्सुकता आहे तुमच्या मनात?
खूप. काय बोलू नाही, <laughs> सॉरी.
अ, कार्यकर्त्यांना कदाचित सूचना दिलेल्या आहेत, कोणी बोलायचं नाही, बोलण्याचा प्रयत्न करतोय, मात्र त्यांच्या हातामध्ये जे आहे ते आवाज मराठीचा, अ, कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचा अजेंडा असलेली.
निश्चित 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 पंकज, त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहणार आहोत. तुर्तास खूप धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. एकंदरीतच आता वरळी डोम या परिसरात मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे.